पंचायत समिती आणि तळा पंचायत समिती उमेदवारांच्या अर्जांची छाननी पूर्ण झालेली आहे. आपल्यासोबत आहेत रफिक नाईक, ज्यांनी खारेपाटण पंचायत समितीमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. रफिक भाई, आपला अर्ज वैध ठरलेला आहे, काय सांगाल?
अ, आज अ, अर्जाची छाननी होती. काल अपक्ष प फॉर्म भरला होता, ते वैध झालेलं आहे आज आणि अपक्ष निवडणूक लढवणार आहे खारेपाटण पंचायत समितीमधून. आता तिकडचे आपले सर्व जे मतदार आहेत पाच गावातले, त्याने विश्वास दाखवला आहे फॉर्म भरा म्हणून आणि ते फॉर्म भरलेला आहे अपक्ष म्हणून आणि निवडून येऊ ही अपेक्षा आहे.
एबी फॉर्म मिळण्याची पूर्ण तुम्हाला विश्वास होता, परंतु एबी फॉर्म तुम्हाला मिळाला नाही. तुम्ही आमदार निलेश राणे यांच्या अत्यंत निकटवर्ती आहात, तरीसुद्धा तुम्हाला डावलण्यात आला आहे. पक्षासाठी तुम्ही काम केलेलं आहे, त्यासोबतच समाजकार्य पण तुमचं मोठं आहे. उमेदवारी अर्ज आपण कायम ठेवणार आहात की काय वेगळा निर्णय घेण्याच्या मूडमध्ये किंवा नंतर मग काय निर्णय घेणार आहात चर्चेअंती किंवा काय?
उमेदवारी ही कायम राहणार आहे आणि ए बी फॉर्मचा विषय असा आहे की आता अ, शिवसेना पक्षामध्ये असो, बी जे पी पक्षामध्ये असो, एवढी गर्दी वाढलेली आहे उमेदवारीसाठी. आता हे निर्णय घेत असताना साहेब लोकांचा एवढा दमछाक होतो की कुणाला अ, उमेदवारी द्यावी, कुणाला नाही द्यावी. त्यातून आम्ही समजून घेतो, आम्ही त्यांचेच आहोत. निवडून आलो तरी आम्ही त्याच साहेबांचेच माणसं आहोत. तर आम्ही आमची तिथं जे असताना लोकमत, लोकांचा आग्रह असतो आपल्याला, ते ताकद दाखवण्यासाठी आम्ही तिथं राहिलेलो आहे बाबा.
तर हे होते रफी नाईक. त्यांनी म्हटलंय की भले एबी फॉर्म मिळाला नसला तरी सुद्धा आम्ही निलेश राणेंचीच माणसं आहोत. निवडणूक जिंकल्यानंतर सुद्धा मी निलेश राणेंचाच माणूस असणार आहे, त्यामुळे साहजिकच आहे की निवडणूक मी लढणार आहे आणि मी निलेश राणेंनाच हा विजय समर्पित करणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.